मग यांनी सांगितलं की डॉक्टर हजारेंनी की 288 आमदारांच्या पुढे बसतात. साफ चुकीचं आहे हे. माझ्या माहितीनुसार 70 का 75 आमदाराच्या सभागृहाचे सभापती आणि हे सांगतात मी कायदे बनवतो. हे कायदे बनत नाही. कायदा दादाच्या सभागृहात बनले जातात, म्हणजे विधानसभेत पारित करायला तो ठराव जातो विधान परिषदेत. आणि त्यांनी फक्त मास्तर जसा शाळेतले पोरं मोजतो तसं बघायचं, ठरावाच्या बाजून किती मतदान झालं मोजायचंय आणि इकडं नाही झालं तेवढं मोजायचंय. तेवढाच अधिकार आहे, बाकी काही अधिकार नाही. हे मिरवायचं पद आहे, उडालेले बल्ब ज्याला आपण म्हणतो, असे सगळे पुढे बसलेले असतील. कोणी पिक्चर मधून आलेला, कोणी नाटकातून आलेला, कोणी क्रिकेटमधून आलेला, कोणी म्हाताऱ्या माणसातून गेलेला, असले सगळे उडालेले बल्ब तिथे. आणि त्यांनी फक्त म्हणायचं खालून असा असा ठराव आलाय, ह्या ठरावाच्या बाजूने तुमचं काय मत आहे, मंजूर का? त्यांनी बोटवर करायचे, ह्याने मोजायचे फक्त 1 2 3 4 5 40 35 झालं आणि उरलेली म्हणायची विरोधात गेली. एवढंच काम आहे, बाकी काही काम नाही. हिवाळी अधिवेशन झालं, 7-8 दिवस त्यांचं चालतं. पावसाळी अधिवेशन 7-8 दिवस, उन्हाळी अधिवेशन 7-8 दिवस, सगळे दिवस मोजले तर 30 दिवस काम आहे. किती? 365 दिवसातलं किती दिवस काम आहे? 30 दिवस. 335 दिवस काय काम आहे? ते नुसतं आपलं फिरायचं, लवा जावा मागं पुढं, आले आले साहेब आणि गेले गेले साहेब. काय साहेब आहे? काय सभापती? अरे पंचायत समितीचा सभापतीचे जे अधिकार आहेत ना ते त्यांना नाहीत. हे जनतेने एकदा समजून घ्या, गावगाव जाऊन लोकांना समजून सांगा. अंध भक्तांनी लोकांचे डोके बिघडिलेत, त्यांना सांगा भाऊ हे असलं नाहीये. सूर्यकांत नाण्याने बोंबलं बोंबलं सांगितलंय, ह्यो कसलाय ते काय नाही खरं तिथं. दादा टाकले म्हणलं होते ह्यांच्या सभागृहात सगळे ही टाकले ना कार्पेट हिरवे, म्हणलं हिरवे गारी गार आहे म्हणलं. आणि ही कुठल्या सभागृहात म्हणलं लाली लाल दुष्काळात, तसलं सभागृह आहे ते काय नाही खरं. ही बकवासगिरी खालच्या नादवायचा धंदा आहे. प्रत्येक मंत्र्याकडे जायचं आणि म्हणायचं माझ्या मतदारसंघात निधी देणार. निवडून जर तुम्ही आला असता, मिनिस्टर झाला असता, तुम्ही लोकांना निधी वाटला असता ना. आज दारोदार काय परिस्थिती, जसे आमदार लोकांना प्रत्येक मंत्र्याकडे जाऊन विनंती करावं लागतं तीच परिस्थिती आहे. मंत्रालयात तुम्ही कधी गेले की नाही मला माहित नाही. सचिव बसलेला असतो, डेप्युटी कलेक्टर, कलेक्टरच्या दर्जाचा, 10 बाय 10 सुद्धा कॅबिन नसते. आमदार लोकांना दादांना सुद्धा उभं राहावं लागतं. फक्त हिरवा बिल्ला जर दिसला ना तर ते सचिव म्हणतो साहेब बसा बसा बसा. तांबड्या बिल्लावाल्याला कोणी विचारित नाही तिथं, तिथं छात्याला बिल्ला लिहिलेला असतो, हिरवा आणि तांबडा. इतकी वाईट परिस्थिती, म्हणजे आमदाराच्या लेवलपेक्षा सुद्धा खालची तुमची लेवल आहे. व लाल देवा मिरवायचा, सायरन वाजवायचे, घडी गोळा करायचे आणि काहीतरी फपलायचे. आता परत हे सोंग पांघरून येणार आहे 2 तारखेपर्यंत. आता जॅकेट काढले काल परवापासून, गाडी जागेवर आली, माझं लक्ष येईल नाही तर जॅकेट आणि 2-3 गॉगल आणि महागन पुढं कमोडन काय हानतीत का मारतीत काय करतात? जामखेडचे लोक आहेत, कर्जचे लोक आहे ना. एवढे कशाची घमंड झाली, एवढा काय आकड आहे तुम्हाला? बरं आपण होता काय, झालोत काय, आनंद मानावा ना. असं नाही बापाच काहीतरी पुण्य आहे त्यांनी झालो म्हणावा. मी झालो मी झालो मी झालो, तुम्ही झाले नाही, रोहितदादांनी केले तुम्हाला धंदा.
हे पडले, तिथं जाऊन रडले. उगं बोलता बोलता आजी दादा म्हणले रोहित दादाला, माझ्यामुळे आले तुम्ही निवडून. आज चुलते पुतणी ते बघते ना काय करायचं, आपल्याला काय घेणं. हेच रडत बसले मग असे. मग आपण आहे बा फडणवीसचे पाय सोडिनात, म्हणजे देतो बा तुला आमदारकी. मग साधलं 1-1.5 वर्ष कसं तरी सत्तेत. आता परत दादाने दुसऱ्यांदा चित्ती मुंड केलं. मंगेश दादा डाव माहित चितमुंड्या तालमीतला, यांनी केलं ना त्यांना. आज शेवटी किती रन निघले आणि किती नाही निघले, जिंकली ना मॅच. मग परत रडत बसली ती. मग म्हणले आता काय करता, काहीतरी पुनर्वसन करा. सभापती केलं. आणि सभापती कसले मी तुम्हाला सांगितलं. सांगण्याचा हेतू माझा तुम्हाला हा होता, मी माझ्या मूळ मुद्द्यावर येतो की आगामी 2 तारखेपर्यंत यांच्या गप्पाला वाव देऊ नका, यांच्या गप्पा ऐकू नका, यांचा कोणी सांगायला त्याचं ऐकू नका, आला त्याचा दामटून पाठवा. आणि आपलं एकच काम आहे की त्या स्टेजवर बसलेले उमेदवार नसून या स्टेजवर बसलेले सगळे उमेदवार आहेत, पुढे बसलेले सगळे उमेदवार आहेत, या माता भगिनी सगळे उमेदवार आहेत, इकडे बसले तरुण वर्ग उमेदवार आहे, असं समजून सगळ्यांनी एकजुटीनं त्याला वज्रमुठ म्हणतो आपण, ती करायची. आणि उद्याच्या 2 तारखेला मी उमेदवार समजून वार्डात, गल्लीत, चौकात, चहा चाटीला, टपरीव जिथं संधी मिळेल तिथं आपलं काम सांगा, तिथं दादाच काम सांगा, शरद पवार साहेबांची भूमिका सांगा, आपले उमेदवार कसे चांगले ते सांगा, ह्यांचं कशा पद्धतीने काळा बाजार आहे ते सांगा. निर्भीडपणे जर तुम्ही वार्डात फिरलात, निर्भीड तुम्ही जर जनतेत उतरलात, लोकांना जर तुम्ही ताकद दिली तर जनता मत दिल्याशिवाय राहणार नाही आणि इथली सत्ता 100% आपल्या ताब्यात आल्याशिवाय राहणार नाही, याचा मला पूर्णपणे विश्वास आहे.